खांदे सैल ठेवायचे, ब्रिदिंग नॉर्मल ठेवायचे. उत्तानपादासन. रिलॅक्स. सावकाश खाली, पाय आपटू नका. जेवढं स्लो जमेल तेवढं स्लो घ्या खाली. पवन पवनमुक्तासन करणार आहोत. चला, दोन्ही पाय सेम, गुडघ्यात वाकवायचे नाहीत. आधी ताठ वर उचलायचे, वर उचलल्यानंतर फोल्ड करायचे. दोन्ही हाताने दोन्ही पायाला मिठी मारा. गुडघे आधी जास्तीत जास्त जवळ ओढा आणि आता डोकं उचलायचं आहे आणि हनवत हनवटी दोन्ही गुडघ्यांच्या मध्ये आणायचे. गुडघे खालती दाब अजून छातीजवळ. हां, परफेक्ट. रिलॅक्स. आधी डोकं खाली ठेवायचं, मग दोन्ही हात जागेवर घ्यायचे, मग पाय सरळ वर करायचे आणि सावकाश पाय खाली. विपरीत करणी. पाय कमरेपर्यंत वर उचलणार आहोत. जर्क देऊ नका शक्यतो. दोन्ही पाय सेम ॲट अ टाईम सावकाश वर. पाय डोक्याकडे झुकवायचेत. कंबर उचलली जाईल, कमरेला आधार द्यायचा आहे. कमरेला आधार दिल्यानंतर पाय पुन्हा सरळ वर करायचे. ये, परफेक्ट. होल्ड. पडू नकोस, तिकडे घे पाय. हां, आसन सोडताना डोक्याकडे थोडे पाय झुकवायचे. हळूहळू पाठीचा एक एक कणा टेकव, हळूहळू, नाही पडणार, don't worry. Perfect. आणि आता सावकाश पाय खाली.